नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठी अपडेट. बांगलादेश सरकारने नवीन परवाने दिले आहे. राज्यामध्ये कांदा बाजारभाव चार हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे पाच हजार रुपये प्रति क्विंटल होणार. अखेर मुहूर्त ठरला. नवीन वर्षामध्ये दहा हजार टन कांदा जो आहे श्रीलंका असेल, दुबई असेल, बांगलादेश असेल, या तीन देशामध्ये कांद्याची मोठ्या प्रमाणात निर्यात होणार. कांदा निर्यात जी आहे महाराष्ट्रातही केंद्राकडून आणखी तीन देशांना कांद्याची निर्यात करण्यास परवानगी दिलेली आहे. याचा फायदा हा सर्व शेतकऱ्यांना होणार आहे आणि सर्वात जास्त फायदा जो आहे महाराष्ट्राला होणार आहे. कारण मोठ्या प्रमाणात कांदा जो आहे महाराष्ट्रातला कांदा हा बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, त्याचबरोबर दुबई असेल, आशिया खंडातील इतर देशांना असेल, भारतातून कांदा निर्यातचा मार्ग मोकळा झाला आहे. बांगलादेशने अजून जास्त परवाने दिले आहे. आता हा परवाना म्हणजे नेमकी काय, तर परवाना म्हणजे जो काही आयात निर्यात धोरण असते, या आंतरराष्ट्रीय व्यापाराला परवाना म्हणजेच लायसन लागत असते. व्यापाऱ्यांना हे लायसन असणं बंधनकारक आहे आणि तिची जी काही ड्युटी असते, स्टॅम्प ड्युटी असेल किंवा इतर जी काही पैसे असतील त्याचा कर भरावा लागतो. त्या देशाला कर भरल्यानंतर त्या देशात आपल्याला कांदा पाठवता येतो, त्या देशातून कांदा आणता येतो. आता पहिल्यांदा पंधराशे परवाने होते, आता अजूनही पाचशे सहाशे परवाने अधिकतम दिले आहे. कारण बांगलादेशमध्ये कांद्याची टंचाई आपल्याला भासताना दिसत आहे. बांगलादेश सरकारने यावर जे काही ठोस उपाय म्हणून भारतीय कांदा निर्यात आयात करण्याचं ठरवलेलं आहे. भारतीय कांदा त्या ठिकाणी जर गेला तर त्या ठिकाणी कांद्याला चांगला बाजारभाव पन्नास पंचावन्न रुपयेपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण इतर खर्च जर विचार केला तर चाळीस रुपयापर्यंत जरी कांदा त्या ठिकाणी गेला भारताचा तरी सुद्धा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. कारण का सध्याचा भारताचा शेतकरी जो आहे हा वीस ते तीस रुपयामध्ये इथे कांदा विकतो आहे. जर बांगलादेशला चांगल्या प्रमाणात कांदा विक्री झाली तर भारतात सुद्धा कांद्याचे बाजारभाव जानेवारी महिन्यामध्ये चार हजार पाच हजार रुपयापर्यंत पाहायला मिळतील. गेल्या काही दिवसामध्ये आपल्याला बघितलं कांदा बाजारभाव सर असे अचानक वाढलेले होते, परंतु आता परत कांदा बाजारभाव वीस तीस रुपयापर्यंत सरासरी जे आहे लाल आणि उन्हाळा कांदा चाळीस रुपयापर्यंत, उन्हाळा कांदा तीस रुपयापर्यंत, लाल कांदा चाळीस रुपयापर्यंत स्थिर झालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये आता कांद्याचं गणित कसं असणार आहे, तर निर्यात झाली मोठ्या प्रमाणात तर कांदा बाजारभाव वाढणार आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यात अंतर्गत सुद्धा आता लाल कांद्याला बाजारभाव चांगला मिळत आहे. उन्हाळा कांद्याची टंचाई भासायला सुरुवात होणार आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिने हे कांद्याचे तेजीचे महिने असणार आहे आणि या दोन महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याला चांगला बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, लासलगाव कांदा मार्केट, चांदवड कांदा मार्केट, अहिल्यानगरमधील पारनेर संगमनेर कांदा मार्केट, जुन्नर ओतूर कांदा मार्केट, पुणे मोशी कांदा मार्केट, पनवेल कांदा मार्केट या सर्व मार्केटमध्ये येत्या काही दिवसामध्ये कांद्याचा बाजारभाव तेजीत येणार आहे. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये बांगलादेशला मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होणार. कांदा निर्यात झाल्यामुळे कांद्याचे बाजारभाव तेजीत येणार. कांदा तेजीत आल्यामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण फिरणार आहे आणि जो काही नुकसान झालेले आहे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या नुकसानीची भरपाई आता शेतकऱ्यांना जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये भरताना दिसणार आहे. कारण का कांद्याला बांगलादेश, श्रीलंका, चायना या देशांमधून चांगली मागणी आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे दक्षिणेतील देशांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. राज्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी आपल्याला पाहायला मिळते. या अतिवृष्टीनंतर रोपं खराब होणे, पावसामुळे नुकसान होणे, त्यामुळे ॲव्हरेज उत्पन्नसुद्धा कांद्याचं ढासळलेलं आपल्याला पाहायला मिळतं. वीस ते तीस टक्क्यांनी उत्पन्नामध्ये फटक फटका सर्व शेतकऱ्यांना बसला आहे. त्यामुळे आता बाजारभाव जर चांगला मिळाला तर भारतीय कांद्याला चांगला फायदा होऊ शकतो आणि देशांतर्गत जे शेतकऱ्यांचं उत्पन्न आहे याच्यामध्ये सुद्धा वाढ होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा निर्यात होणे, चांगल्या बाजाराने निर्यात होणे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे देशांतर्गत सुद्धा चांगला बाजारभाव मिळणे. देशांतर्गत चांगला बाजारभाव मिळाला तर निर्यात झालेल्या कांद्याला सुद्धा चांगला बाजारभाव मिळणार आहे. कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट, कांदा बाजारभावाची सविस्तर माहिती रोजच्या रोज आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. व्हिडिओ आपणास आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.